नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक बुलढाण्यामधून स्पेशल न्यूज पाहूया. लोणार सारख्या जागतिक पर्यटन स्थळ, सुसंस्कृत आणि प्रगतशील शहराला स्वच्छ, सुंदर आणि आरोग्ययुक्त बनवायचं असेल तर भारतीय जनता पक्ष हाच एकमेव पर्याय असल्याचं प्रतिपादन भाजपच्या स्टार प्रचारक मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. नगरपालिका निवडणूक प्रचारादरम्यान पंकजा मुंडे यांनी शहरातील दी ग्रँड विश्वनाथ मंगल कार्यालय इथं जाहीर सभा घेतली. त्यांनी सभेत भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या जाहीर सभेमुळे भाजपचं पारडं जड होण्याची चिन्ह असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरलंय. लोणार नगरपालिका निवडणुकीला रंग चढला असून प्रचार युद्धात राजकीय तापमान वाढत चाललंय. भारतीय जनता पार्टीकडून जिल्ह्याच्या सर्वेसर्वा आमदार श्वेता महाले या विशेष करून लोणार भाजप उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मैदानात उतरल्यात. दमदार आणि लोकाभिमुख शैलीत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. पंकजा मुंडे यांच्या झंझावती भाषणामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळे शहराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर नगरपालिकेत सुद्धा त्याच पक्षाची सत्ता असणं क्रमप्राप्त आहे, असं मुंडे म्हणाल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना राबवण्यात आल्यात. विद्यार्थी, तरुण, महिला आणि वृद्धांच्या प्रगतीसाठी सरकारनं पुढाकार घेतलाय. शहराला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर भाजपचे सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केलंय.
त्यांनी शपथ घेतली त्यावेळी पहिलं भाषण त्यांनी दोन हजार चौदा मध्ये लाल किल्ल्यावरून केलं, ते म्हणजे स्वच्छता अभियान. या बायकांना त्यांच्या कुचंबनेपासून वाचवण्याची काळजी इतके वर्ष कुणाला वाटली नाही. जगातले सगळे देश येऊन आपल्या देशामध्ये रस्त्यावर शौचाला बसणाऱ्या लोकांचे गमतीने फोटो काढून नेत होते, पण कुणाचीही मान खाली गेली नाही. पण नरेंद्र मोदीजींनी आमच्या महिलांची ही कुचंबणा पूर्णपणे संपवून टाकून स्वच्छता अभियान राबवलं. सांगा बरं दोन हजार इथे मला सांगा बरं दोन हजार चौदाच्या आधी किती गावामध्ये लोकांकडे शौचालय होते आणि आज काय परिस्थिती आहे? गावोगावी स्वच्छता अभियान आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी त्यांच्या आई गरीब आईच्या पोटीत जन्म घेतला आणि चुली समोरच्या धुरामध्ये आपल्या आईला खोकताना बघितलं, म्हणूनच आपल्या दुसऱ्या आईला खोकलायला लागू नये म्हणून उज्ज्वला सारखी योजना आणली आणि आपल्या घरामध्ये गॅस दिला.
हे कुणाला का नाही सुचलं आतापर्यंत? स्वतःला शाळेमध्ये जायला गणवेश घ्यायला पैसे नव्हते, ठिगळं लावून वडिलांबरोबर रेल्वे स्टेशनवर चहा विकला. त्याच रेल्वे स्टेशनवर या व्यक्तीने स्वप्न पाहिलं असेल की एके दिवशी या भारतामध्ये मी वंदे भारत सारखी ट्रेन ही धावल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण देशामध्ये असं ट्रेनचं जाळं मी पसरवल्याशिवाय राहणार नाही. या महिलांचा जन्म, मुलींचा जन्म दर वाढवण्यासाठी बेटी
मागील काळात भ्रष्टाचारी राजकारण्यांनी शहराला बकाल केले. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी लोकांची अवस्था झाली. महिना महिना नळाला पाणी येत नाही. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे, तुंबलेल्या नाळ्यामुळे रस्त्यावरून चालणं सुद्धा मुश्किल बनलंय. गल्लीबोळातही रस्ते नसून प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. यामुळे साथीच्या रोगानं लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अशा परिस्थितीत सुंदर, स्वच्छ आणि आरोग्ययुक्त लोणारसाठी भाजप हाच एकमेव पर्याय असल्यामुळे मतदारांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन आमदार श्वेता महाले पाटील यांनी केलंय. शेतकरी, कष्टकरी, नोकरदार, शहरी आणि ग्रामीण असा भेदभाव न करता सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजेच देवाभाऊ काम करत आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठी शहरवासियांनी पुढे येऊन भाजपच्या सर्व उमेदवारांना मतदान केलं पाहिजे असं आवाहन जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी केलंय.
लोणार म्हटल्यानंतर जगातला दुसऱ्या क्रमांकाचं लोणारचं सरोवर, ज्या सरोवराचं नाव या ठिकाणी जगामध्ये घेतल्या जाते, अ वर्गाचं पर्यटन स्थळ, पण आजही या गावाला खऱ्या अर्थानं जागतिक स्तराचा दर्जा तर सोडा, जिल्हा स्तराचं सुद्धा स्वरूप लोणार शहराला नाही आहे. आणि म्हणून राजकीय इच्छाशक्ती, सत्ताधाऱ्यांची इच्छाशक्ती या ठिकाणी कमी पडलेली आहे. पण आता घाबरू नका, आता राज्याचे वेगवान आणि गतिमान सरकार देणारे लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, याची चिंता करू नका, निश्चितपणे उभे आहेत. आणि म्हणून त्या लोणार शहरामध्ये आज सर्व जाती धर्माचे उमेदवार आमच्या भारतीय जनता पक्षाने उभे केले. वार्डा वार्डातून प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. सर्व जाती धर्माचे लोक सोबत येत आहेत आणि लोकांना विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष लोणारकरांच्या पिण्याचं पाणी, रस्ते, नाल्या, दिवाबत्ती या ज्या काही मूलभूत गरजा आहेत या मूलभूत गरजा निश्चितपणे पूर्ण करेल. आता कत्ल की रात आजपासून सुरू होणार आहे. सर्वांना लक्ष्मी दर्शनाचा महायोग आहे. समोरच्या पार्ट्या पोत्याचे तोंड मोकळे करणार आहेत. लक्ष्मी आहे, दारात आली तर घरात घ्या, अपमान करू नका.
कोणीही इमानदारीची वाटत नाही आणि तुमच्या नशिबात असेल तर ती कोणी तुम्हाला रोखू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला ताईचं भाषण ऐकायचं आहे. मी एवढंच सांगेल की कोणी कितीही लक्ष्मी दर्शन केलं तरी आपल्याला मात्र कमळाचं दर्शन करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा.
या सभेला भाजप बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवारांसह पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.